अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बघा कुष्मांडा नवमी, आवळा नवमी, अक्षय नवमी. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला आवळा नवमी किंवा अक्षय नवमी म्हणून ओळखले जाते. पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला ही बघा ही नोव्हेंबर महिन्यामध्ये रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होते आणि बघा आज दहा नोव्हेंबरला रात्री नऊ वाजून एक मिनिटाने समाप्त होणार आहे. दहा नोव्हेंबर रोजी म्हणजेच आज उदय तिथीनुसार आवळा नवमी साजरा केले जाणार आहे. या दिवशी आवळा वृक्षाची पूजा के करायची असतं आणि असे केल्याने आपल्या कुटुंबाला आरोग्य, सुख, समृद्धी लाभत असते अशी देखील मान्यता आहे. या दिवशी केलेली तपश्चर्या, जप, दान इत्यादी केल्याने मनुष्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडावरती भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिव वास करत असतात. शास्त्रानुसार अक्षय नवमीच्या दिवशी केलेले शुभ कर्म उत्तम फळ देत असते. तसेच या दिवशी काही विशेष उपाय केल्याने धनाची प्राप्ती होत असते आणि आरोग्य निरोगी राहत असते. असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. दिव्याखाली ही वस्तू ठेवल्यानंतर कोणत्या अशा मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यात सोनं होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली जी आप वस्तू आपण ठेवलेली आहे त्या वस्तूचं पुढे काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. दिवाळीनंतर येणाऱ्या काही महत्त्वाच्या तिथीमध्ये आवळा नवमीचा समावेश असतो. आवळा नवमीनंतरच कार्तिक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमधून जागे होत असतात. त्यामुळे आवळा नवमीच्या दिवशी जर तुम्ही बघा आवळ्याची पूजा केली तर नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. बघा प्रत्येकालाच आवळ्याच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणे शक्य नाही, त्यामुळे बघ घरामध्ये काही प्रभावी उपाय देखील तुम्ही करू शकता. प्रत्येकाची स्वप्न बघा ही वेगवेगळी असतात आणि प्रत्येकजण आपल्या स्वप्नांचा आहे ना पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न करत असतो. कोणाला नवीन वाहनांची खरेदी करायची असते तर कोणाला बघा घर घ्यायचं असतं स्वतःचे, त्यानंतर आणखीन काही नवीन नवीन काही वस्तू घ्यायच्या असतं, स्वतःची शेती घ्यायची असते, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो. अशी ही सर्व मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपल्याजवळ पाहिजे ती म्हणजे बघा आर्थिक स्थैर्य. पैशाशिवाय बघा कोणतीही वस्तू आपल्या घरामध्ये आपल्या येत नाही. आपलं कोणतंही स्वप्न बघा आपण पैशाशिवाय पूर्ण करू शकत नाही आणि आपण त्यासाठी खूप कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो. पण बऱ्याच वेळा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावा तसं यश मिळत नाही. घरामध्ये पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होतो.
आणि तुमच्या घरामध्ये लागलेले आजारपण असतील किंवा तुमच्या हातून बघा अनावश्यक खर्च होत असतील, कोणत्याही कोणत्या कारणाने तुमच्या घरामध्ये आलेला जो काही पैसा आहे ना तो खर्च होतो आणि मग शेवटी तुमच्या इच्छा सर्व ज्या आहेत ना त्या अपूर्ण राहतात. पण बघा काही विशिष्ट तिथींना जर आपण उपाय केले तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य घरात टिकून राहते, घरामध्ये सुख समृद्धी येते, कारण त्या त्या तिथींना तितके महत्त्व असते. पण याचा अर्थ असं नाही की बघा आपल्याला कष्ट करायचे नाही. बघा कष्ट तर आपल्यालाच करायचे आहेत, कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही. पण आपण जे काही कष्ट करतोय, आपण जे काही मेहनत करतोय त्याला जर आपल्या नशिबाची साथ मिळाली, बघा प्रयत्नांना यश मिळावं यासाठी आपण आहे ना काही विशिष्ट तिथी असतात ना त्या दिवशी बघा दैवी तत्व जे आहे ना खूप प्रमाणामध्ये जागृत असते. अशा दैवी तत्वाचा आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला लाभ व्हावा म्हणून हे उपाय आपल्याला करायचे असतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली पूजा केल्याने भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. बघा आता आवळ्याचं झाड तुमच्या आसपास जर असेल तर ठीक आहे, नसेल तर मग तुम्ही कोणाकडे असेल कुंडीमध्ये वगैरे आवळ्याचं रोप असेल त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही पूजा करू शकता. बघा हेही जर तुम्हाला शक्य नसेल तर बघा आवळे आणायचे आहेत. बघा चार संख्या आवळ्यांमध्ये आवळे आणायचे आहेत आणि एखाद्या कुंडीच्या मातीमध्ये थोडासा बघा खोल खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे गहू तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर बघा त्यावरती माती टाकायची आहे आणि त्यावरती हा आवळा जो आहे आणलेला तो ठेवायचा आहे आणि आवळ्याची या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, जीवनामध्ये आपल्या सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की बघा आवळ्याच्या झाडाखाली बसून अन्नग्रहण केल्याने शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होते. असे केल्याने आपल्या घरामध्ये सुख आणि आर्थिक समृद्धी येत असते. आवळा हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्याचे सेवन केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसेच या दिवशी गरीब, गरजू आणि ब्राह्मणांना अन्नदान केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. तसेच बघा देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. या दिवशी दान केल्याने धनसंपत्तीमध्ये आपल्या वाढ होते. तसेच घरामध्ये कधीही बघा अन्न आणि पैशाची कमतरता जी आपल्याला भासत नाही. त्यासोबतच बघा आपल्याला हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, बघा हा उपाय आपण संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करू शकतो. जर बघा तुम्ही आवळ्याच्या झाडाजवळ पूजा केलेली असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय देखील करू शकता. किंवा मग तुम्ही बघा घरीच आवळ्याची जसं मी सांगितलं तसे पूजा केली असेल तर तिथे हा उपाय, किंवा बघा हेही जर तुम्हाला शक्य नसेल तर देवघरासमोर बसून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे बघा एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता किंवा मग बघा दिवाळीमध्ये मातीच्या पणत्या वापरलेल्या असतात, त्या मातीची पणतीसुद्धा तुम्ही या ठिकाणी एखादी नवीन घेऊ शकता किंवा वापरलेली असेल तरी देखील चालेल. पण घेताना ती स्वच्छ धुवून तुम्हाला घ्यायची आहे आणि धुवून झाल्यानंतर ती तुम्हाला स्वच्छ कोरडं करून पुसून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. बघा या ठिकाणी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्याही सेवा करत असतो ना त्यावेळी शुद्ध गाईच्या तुपाचाच वापर करायचा असतो. गाईचं तूप जर नसेल तर म्हशीचं तूप वापरू शकता, पण म जर म्हशीचं जर तुम्ही तूप वापरत असाल तर चिमूटभर हळद जी आहे ना तर त्या दिव्यामध्ये आपल्याला तुपामध्ये आपल्याला घालायची असते. गाईचं तूप वापरलं तर हळद घालण्याची आपल्याला आवश्यकता नसते. यामध्ये बघा जर आपण कोणती वात घालावी या देखील बघा ब बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतो.
तर बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असताना कधीही फुलवातच घालायची असते. फुलवात जी आहे ना तर ती तुपामध्ये घालायची, भिजवून घ्यायची आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आता बघा या दिव्याला आपल्याला जे आसन द्यायचे आहे म्हणजे दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे त्यासाठी आपल्याला बघा एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट नसेल तर मग तुम्ही बघा एखादं पिंपळाचं पान घेऊ शकता किंवा मग नागवेलीचं विड्याचं पान देखील तुम्ही दिव्याला आसन म्हणून या ठिकाणी घेऊ शकता. त्याचबरोबर बघा तुम्हाला दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे त्या अगोदर बघा जी प्लेट किंवा तुम्ही जे काय पान तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती आपल्याला थोडीशी हळद ओली करून या हळदीने त्या पानावरती आपल्याला स्वस्तिकाचं शुभचिन्ह काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक बघा तुम्हाला पूर्ण काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर मध्ये चार बिंदू द्यायचे आहेत आणि दोन उभ्या रेषासुद्धा आपल्याला काढायच्या आहेत. अशा पद्धतीने परिपूर्ण स्वस्तिक आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. बघा दोन रेषा ओढल्याशिवाय कधीही स्वस्तिक जे आहे ना तर ते पूर्ण होत नाही. बघा आज आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडावरती प भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर भगवान शिवांचा वास असतो. त्यामुळे हे जे शुभचिन्ह आहे हे तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आणि बघा त्याचबरोबर बघा आपल्याला या दिव्याखाली जे वस्तू ठेवायची आहे त्यासाठी आपल्याला बघा थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ म्हणजेच अक्षता हे अखंड असावेत बघा, कधी घेताना तुटलेले फुटलेले किंवा कणीचा तांदूळ आपल्याला वापरायचा नाहीये. नंतर हे जे तांदूळ आहेत ना ते तांदूळ त्या प्लेटवरती पसरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तांदूळ बघा कधीही पांढरे घ्याय ठेवायचे नाही, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि तांदूळ बघा हे समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. त्यासोबतच बघा देवी लक्ष्मी जी आहे ती तांदळावरती विराजमान असते, म्हणून आपल्याला दिव्याला हे आसन द्यायचं आहे. आता हा जो दिवा आहे ते बघा त्या तांदळावरती आपल्याला ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. आणि बघा दिव्यामध्ये आपल्याला बघा एक अखंड लवंग आणि एक अखंड वेलची देखील टाकायची आहे. आता बघा जर तुम्ही आवळ्याच्या झाडाजवळ जाऊन हा उपाय करणार असाल तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघा सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि बघा जर जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तर मग तुम्ही बघा आवळ्याचे पूजन केलेलं असेल तर तिथे तुम्हाला आवळ्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि बघा हा जो दिवा आहे तो दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. यासोबतच बघा आवळा नवमीच्या दिवशी आवळा झाडाच्या मुळाशी नाणे पुरणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास करते. त्यामुळे एक रुपयाचं नाणं तुम्हाला त्या ठिकाणी सोबत घेऊन जायचं आहे आणि आवळ्याच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला एक रुपयाचं नाणं पुरायचं आहे. किंवा बघा जिथे तुम्ही आवळ्याची पूजा केलेली आहे त्या आवळ्याजवळ तुम्ही एक रुपयाचं नाणं त्या कुंडीमध्ये दाबून ठेवू शकता. बघा आवळ्याच्या झाडाखाली आपण गहू टाकले होते, ते गहू उगवल्यानंतर बघा आपल्या घराची भरभराट होत असते अशी मान्यता आहे. आता बघा जिथे कुठे तुम्ही हा दिवा प्रज्वलित केलेला असेल, आवळ्याच्या झाडाजवळ असेल किंवा मग आवळ्याचं पूजन ज्या ठिकाणी केलेलं असेल किंवा देवघरासमोर तुम्ही ही सेवा करणार असाल तर बघा देवघरासमोर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे हा जो दिवा आहे ना तर तो आपल्याला ठेवायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि एक त्यानंतर तुम्हाला एक अतिशय प्रभावी मंत्राचं या ठिकाणी पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजेच बघा विष्णू गायत्री मंत्राचं या ठिकाणी तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे. बघा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा देखील हे गायत्री मंत्राचं पठण जे आहे ना तर ते तुम्ही करू शकता. विष्णू गायत्री मंत्र बघा, त्यासोबतच तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं देखील पठण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र बघा कोणता आहे मी तुम्हाला सांगते. ओम नारायणाय वै विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही कमीत कमी सोळा वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजेच बघ, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा जो मंत्र आहे बघा, हे जे दोन्ही मंत्र आहेत ह्या दोन्ही मंत्राचं तुम्हाला त्या ठिकाणी बसून पठण करायचं आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर बघा तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. इतकी सेवा तुम्हाला आजच्या दिवशी करायची आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला हा दिवा जोपर्यंत बघा प्रज्वलित आहे त्या ठिकाणी तोपर्यंत तिथेच राहू द्यायचा आहे. देवघरासमोर तुम्ही हा उपाय करणार असाल तर बघा तिथेच दिवा प्रज्वलित राहू द्यायचा आहे. पण बघा आवळ्याच्या झाडाजवळ जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर हे दीपदान जे आहे ना तर तो तुम्हाला करायचा आहे. तो दिवा जो आहे ना तो तुम्हाला परत आपल्या घरी घेऊन यायचा नाही. बघा या दिव्याखाली आपण जे तांदूळ म्हणजेच आसन ठेवलेले आहेत त्या तांदळाचं बघा तुम्हाला काय करायचं आहे. जिथे तुम्ही बघा दीपदान केलेलं आहे तिथे असलेले तांदूळ जे आहे त्या ठिकाणचे किडे कीटक मुंगी खाऊन घेतील. पण बघा जर तुम्ही प-, घरी उपाय केला असेल तर मग घरातले प्लेटमध्ये ठेवलेले जे तांदूळ आहेत ना तर ते तुम्ही बघा तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती देऊ शकता. ज्या ठिकाणी पशुपक्षी येतील आणि हे पशुपक्षी हे तांदूळ खाऊन घेतील. आणि तुम्ही कुठल्या एखाद्या झाडाच्या खाली वगैरे टाकून देऊ शकता. त्या ठिकाणी किडे कीटक वगैरे येऊन हे तांदूळ खाऊन घेतील. आणि बघा हा उपाय केल्याने तुमच्याकडे अन्नदान देखील होईल आणि तांदळावरती हा दिवा ठेवून उपाय केल्याने देवी लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती राहण्यास मदत होईल. या सेवा केल्यामुळे बघा भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. तर आज संध्याकाळी आहे ना तुम्ही नक्कीच हा उपाय जो आहे ना तर तो करून बघा, त्याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. बघा हा जो उपाय आहे ना तो संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत तुम्हाला कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे ना तर तो करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.